हरिओम. मी Asavari Eknath Patil, by profession engineer, पण बाय पॅशन योग शिक्षक. 2022ला मी योग शिक्षक झाले, तेव्हापासून आत्तापर्यंत मी योग वर्ग घेत आहे. आणि 2010च्या आधी जेव्हा मी जॉब करत होते, मी लेक्चरर म्हणून जॉब करत होते डिग्री आणि डिप्लोमा कॉलेजला, तेव्हा या ज्या सगळ्या बिझी बिझी वर्किंग मॉम्स आहेत यांना मी खूप जवळून पाहिले. त्यांची होणार धावपळ, त्यांना होणारा त्रास, त्यांना येणारं स्ट्रेस आणि सगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रचंड होणारी त्यांची धावपळ, त्यांची मानसिक अवस्था. आणि मीही त्या फेजमधनं गेलेले आहे आणि जवळून पाहिलेली सुद्धा आहे. त्यामुळे तेव्हाच मी ठरवलं होतं की मला या वयोगटातल्या ज्या सगळ्या वर्किंग सुपर मॉम्स आहेत त्यांच्यासाठी काम करायचे, त्यांची मदत करायची आहे. तर सगळ्या आघाड्यांवर त्या काम करत असतात, एक आई म्हणून, पत्नी म्हणून, सून म्हणून, मुलगी म्हणून, एक सोशल पर्सन म्हणून, सगळ्या ठिकाणी त्यांचं 100% देण्याचा त्या काम करत असतात, 100% देण्याचा त्या प्रयत्न करत असतात. पण कुठंतरी स्वतःकडं थोडंसं दुर्लक्ष, स्वतःला थोडंसं निग्लेक्ट करणे आणि या निग्लिजन्स बद्दल सुद्धा एक मग गिल्ट असणे की आपण स्वतःसाठी काहीच करत नाहीये, आपण स्वतःकडे लक्ष देत नाहीये. स्वतःकडे लक्ष या अर्थाने मी म्हणते की स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष. आणि मग तो सततचा येणारा थकवा, ताण यांनी त्या ग्रासलेल्या असतात. मला तुम्हा सगळ्यांना मदत करायची, त्यासाठी मी घेऊन आलेले आहे 3 दिवसाचं वर्कशॉप. कोणासाठी? तर बिझी वर्किंग मॉमसाठी. तुम्हाला जो थकवा जाणवतो, जो ताण जाणवतो, जो बॉडी पेन जाणवतो, त्यासाठी मी काम करणार आहे. खूप काही वेगळं आपण करणार नाही, आपण शिकणार आहोत पारंपरिक योग. या 3 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहेत. एकतर कसं असतं माहितीये का, तुम्ही अनेक आघाड्यांवरून धावपळ करत येत असता, अनेक विचार असतात डोक्यामध्ये, हो की नाही? आणि लगेच मग जर आपण योग करायला लागलो तर तो योग आपल्याकडून होणार आहे का? नाही. तर आधी तुम्हाला मी छान शांत करणार, छान सेटल करणार. त्यासाठी ओंकार, प्रार्थना, काही साध्या सोप्या पूरक हालचाली आणि योगासनं.
त्यानंतर छान साधे सोपे प्राणायाम, ध्यान, या सगळ्या गोष्टी मी त्या 3 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये घेणार आहे. सततचा होणारा बॉडी पेन, सततची होणारी चिडचिड, तणाव, या सगळ्यापासून आपल्याला योग जो आहे तो आराम देणार आहे. कसं असतं माहितीये का, सगळं करत असताना आपल्याला माहीत असतं की आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. पण पूर्णपणे आपण त्या गोष्टी काय करतो, बाजूला ठेवतो. आपण स्वतःला प्रायोरिटी देत नाही. तर जर आपल्याला घरासाठी खंबीरपणे उभं राहायचं असेल, सगळ्या आघाड्यांवर फ्रंट फुटला काम करायचं असेल, तर आपल्याला थोडंसं आपल्याकडे लक्ष देणं अगदी गरजेचं आहे. तर लक्ष द्यायचंय म्हणजे काय करायचंय, थोडंसं कुठेतरी आपल्याला जाणवत असतं की मला थोडीशी मानदुखी जाणवतीये, मला थोडीशी पाठदुखी जाणवतीये, माझी चिडचिड होतीये, पण आपण दुर्लक्ष करतो. जेव्हा एखादं काहीतरी मेजर आपल्याला सुरू होतं की आता मला उठताच येत नाहीये, आता मला बसताच येत नाहीये, तेव्हा मग आपण ती गोष्ट लक्षात घेतो. मग ती होणारी धावपळ त्या गोष्टीसाठी, मग आपण थोडंसं बाकीचं कामही आपलं सॅक्रिफाईस करायला तयार होतो. पण त्या वेळेपर्यंत आपल्याला जायचंच नाहीये. आपलं छान सुंदर आयुष्य सुरू असताना आपल्याला आपल्या आयुष्यात थोडासा योग आणायचा आहे. खूप अगदी आपण तास 2 तास केलं पाहिजे असं नाहीये. अगदी आपण अर्ध्या तासापासून सुरू करू शकतो. अगदी साध्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि आत्ताचा जो तुमचा दिवस आहे आणि सकाळी अर्धा तास योग केल्यानंतरचा जो दिवस आहे त्यात प्रचंड तफावत असणार आहे, प्रचंड बदल असणार आहे आणि तो तुम्हाला जाणवणार आहे. आणि फार काही मी आत्ता बोलणार नाही, कारण मी तुमच्याकडूनच फीडबॅक ऐकणार आहे. आत्ताचा जो तुमचा दिवस आहे आणि जेव्हा आपलं 3 दिवसाचं वर्कशॉप होणार आहे त्यानंतरचा तुमचा दिवस, तुमची ती पॉझिटिव्ह वेने होणारी सुरुवात आणि मग तुमच्या कामातली तुमची इफिशियन्सी, तुम्हालाच हा सगळा बदल जाणवणार आहे आणि तुम्हीच तो बदल मला सांगणार आहात.
तर पद्धत खूप सोपी आहे, गोष्टी खूप सोप्या आहेत, योग खूप छान आहे. आत्ताचं जे तुमचं आयुष्य आहे, सुंदर आहे आयुष्य. खूप काम करत आहात, खूप धावपळ करत आहात, हो की नाही? सगळ्या आघाड्यांवर खूप सुंदर स्वतःचं कर्तव्य निभावत आहात. पण तुम्हा सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की आता थोडंसं स्वतःकडे लक्ष देऊया आणि छान योग आयुष्यात आणूया. तर माझ्या वर्कशॉपची लिंक मी माझ्या बायोमध्ये दिलेली आहे, तिथे जा, क्लिक करा आणि आजच रजिस्टर करा. मला तुम्हाला सगळ्यांना माझ्या वर्कशॉपमध्ये बघायला आवडेल, तर नक्की रजिस्टर करा आणि योग आयुष्यात आणूया. आणि आत्ता फार वेळ न बोलता मला तुम्हाला सगळ्यांना वर्कशॉपमध्ये बघायला आवडेल आणि तुमच्या आयुष्यात तो सकारात्मक बदल झालेला पाहायला मला खूप आवडणार आहे आणि हे सगळं मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. तर चला लवकरच भेटूया 3 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये. हरिओम.